नमस्कार मित्रांनो, मी Shrikrushna Aswar पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत यावल येथील अतिशय प्राचीन व्यास मंदिर. तर हे मंदिर कसे आहे याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्यास मंदिर हे जळगाव जिल्ह्यातील व यावल तालुक्यातील यावल येथील पूर्वकाळची हरिता व सरिता व आताची हडकाई व खडकाई या दोन नद्यांच्या संगमातून पुढे वाहणारी सूर नदीच्या काठावरती वसलेला अतिशय प्राचीन मंदिर आहे. व्यासमारांचे भारतातील एकूण 3 मंदिरापैकी यावल येथील हे एक मंदिर आहे. चला आता आपण व्यास मंदिराकडे जाऊया. हा संपूर्ण सातपुडा पर्वताचा भाग आहे. हे मंदिर सातपुडा पर्वतामध्ये येते आणि येथून काही अंतरावर एक किल्ला आहे. त्या किल्ल्याजवळ पूर्वकाळची हरिता व सरिता व आज हरिता म्हणजे हडकाई, सरिता म्हणजे खडकाई या नावाने ह्या नद्या आहेत. या दोन नद्या किल्ल्याखाली एकत्र होऊन पुढे ही नदी सूर नदी होऊन वाहते. तीच ही सूर नदी आहे. आणि समोर या सूर नदीच्या काठावरती हे व्यास मंदिराचे अतिशय उंच असलेले भव्यदिव्य नक्षीदार प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारातून व्यास मंदिराकडे आता आपण जाऊया. हे बघा किती उंच हे व्यास मंदिराचे प्रवेशद्वार आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि या प्रवेशद्वाराखाली उजव्या व डाव्या बाजूला दोन मोठे झुलणारे हत्ती आहेत. हे व्यास मंदिराचं मोठं आकर्षण येथे आहे. आणि येथे हे प्रवेशद्वाराचे गेट आहे. या प्रवेशद्वारामधून पुढे गेल्यावर समोरच व्यास मंदिरावर जाणाऱ्या पायऱ्या दिसतात आणि झाडाझुडपांनी लतावेलांनी सजलेले उंच टेकडीवर व्यास मंदिर आपल्याला दिसते. या मंदिराविषयी श्री Vyaspuri महात्म्य ग्रंथात असे सांगितले जाते की रामायणकाळी या टेकडीवर रामाची झोपडी होती. हे प्रभू रामचंद्राचे ठिकाण होते. येथे लोमेश ऋषींचा आश्रम होता. त्या झोपडीत सकाळ संध्याकाळी लोमेश ऋषी पूजा अर्चना व तपश्चर्या करत असत. एकदा त्यांना येथे महायज्ञ करावा असं वाटला, तेव्हा त्यांनी महायज्ञ करण्यासाठी येथे महाज्ञानी व्यासांना आमंत्रित केले. तेव्हा व्यासांचे येथे आगमन झाले. लोमेश ऋषींच्या आश्रमात आल्यावर आश्रमाची शोभा पाहून महर्षी व्यासांना त्याचा खूप आनंद वाटला व या ठिकाणी त्यांनी महायज्ञ करण्याचं ठरविले. वेदव्यासांनी ऋषी मुनीसह येथे सूरनदीच्या काठावर मोठा महायज्ञ केला आणि येथे श्री गणेशासह त्यांनी वेद पुराणासह महाभारताचे काही पर्व लिहिले आणि बराच काळ येथे वास्तव्य केले. तेच हे पवित्र ठिकाण आहे. प्रवेशद्वारापासून पायऱ्या चढून आता आपण व्यास मंदिरापर्यंत पोहोचलो. तर हे समोर व्यास मंदिर आहे. तर चला आता आपण व्यास मंदिरात जाऊन महर्षी व्यासांचे दर्शन घेऊया.
व्यास मंदिरापर्यंत आल्यावर उजव्या बाजूला हे महादेवाचे शिवपिंड आहे व समोर हा आपल्याला व्यास मंदिराचा भव्य दिव्य अनेक खांब असलेला सभामंडप दिसतो आणि त्या सभामंडपाच्या डाव्या बाजूला येथे हे हनुमंताचे मंदिर आहे आणि सभामंडपाच्या मध्यभागी श्री महर्षी व्यास महाराजांचे भव्य दिव्य मंदिर आहे. चला आता आपण व्यास महाराजांचे दर्शन घेऊया. हे आहे महर्षी व्यासांचे मुख्य मंदिर. मंदिरापुढे ही दानपेटी आहे आणि मंदिराचा दरवाजा बंद असल्यामुळे आपण दरवाजाच्या खिडकीतून महर्षी व्यासांचे दर्शन घेऊया. तर हे आहेत महर्षी व्यास मुनींचे अतिशय सुंदर तेज स्वरूप जागृत मूर्ती. महर्षी व्यासांना नमस्कार करूया. असे आपण महर्षी व्यास महाराजांचे दर्शन घेतले. आता आपण सभामंडपातील व मंदिर परिसरातील कोणकोणत्या देवी देवतांचे मंदिर आहेत ते आपण पाहूया. महर्षी व्यास महाराज मंदिराच्या पाठीमागे येथे हे श्री गणेशाचे सुंदर मूर्ती असलेले लहानसे मंदिर आहे. श्री गणेशाला नमस्कार करूया. आणि या मंदिराच्या बाजूलाही पुन्हा श्री गणेशाचेच लहानसे मंदिर आहे, नमस्कार करूया. आणि व्यास मंदिराच्या खाली उतरल्यावर व्यास मंदिरासमोर हे प्राचीन श्रीराम मंदिर आहे. तर हे बघा, अतिशय सुंदर लहानसे प्राचीन श्रीराम मंदिर येथे आहे. श्रीराम मंदिराच्या गर्भगृहामध्ये जाऊन आपण आता श्रीरामाचे दर्शन घेऊया. बघा, हा मंदिराचा गर्भगृह आहे आणि या गर्भगृहामध्ये येथे हे प्रभू रामचंद्राचे फार जुन्या शैलीचे लाकडी मंदिर आहेत. हे आहे प्राचीन श्रीराम मंदिर. येथेही मंदिराचा दरवाजा बंद असल्यामुळे आपण दरवाजाच्या खिडकीतून श्रीरामाचे दर्शन घेऊया. हे बघा, अनेक देवी देवतांची मूर्ती येथे आहे आणि वर हे श्रीराम, लक्ष्मण व सीता यांच्या सुंदर मूर्ती आहेत. असे हे अतिशय सुंदर प्राचीन श्रीरामाचे मंदिर आपण बघितले आणि त्या राम मंदिराच्या बाजूला येथे हे मंदिराचे कार्यालय आहे. गुरुपौर्णिमाला येथे मोठा उत्सव होतो. महाराष्ट्रभरातील अनेक भाविक येथे महर्षी व्यासांच्या दर्शनाला येत असतात. तसेच रामनवमी, हनुमान जयंतीला येथे हरिनाम कीर्तन सप्ताह होतो. असे मोठे उत्सव दरवर्षी येथे होत असतात. अशा प्रकारे आपण श्री महर्षी व्यासांचे मंदिर पाहिले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन ऐतिहासिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.